श्री स्वामी समर्थ. आता मी आलेलो आहे आजरा तालुक्यामध्ये एक महादेव मंदिर आहे, जे की पुरातन काळातलं, राम जेव्हा सीतेच्या शोधामध्ये जात होते तेव्हाच हे मंदिर आहे. या ठिकाणचं नाव आहे रामतीर्थ. तर आपण मध्ये जाऊ आणि हो, इथं एक म्हणलं जातं की महादेवाच्या शिवलिंगासमोर जे नंदी असतो तो नंदी दिवसेंदिवस मोठा होत जातोय आणि म्हणजे उभा जसा नंदी उभारण्याच्या पोझिशनमध्ये असतो तसा होत जातोय आणि ज्या दिवशी नंदी पूर्णपणे उभा राहील त्या दिवशी हे पूर्ण जग नष्ट होईल असं इथल्या गावकऱ्यांचं आणि लोकांचं मत आहे. तर आपण तो नंदीही पाहू, तुम्हाला नंदी पण दाखवतो. चला तर मी तुम्हाला मंदिरही आतून दाखवून देईल. तर मित्रांनो, मी ज्या नंदीबद्दल बोलत होतो तो हा नंदी आहे आणि याच्यामध्ये हे इथं शिवलिंग आहे. तर हे शिवलिंग आहे आणि या शिवलिंगच्या समोर, एक्झॅक्ट समोर हा नंदी आहे. आणि हा नंदी, असं मत आहे लोकांचं की दिवसेंदिवस म्हणजे उभारण्याच्या पोझिशनमध्ये होतो, म्हणजे असं वाटतं की लगेच उभारणार आहे. वर्षानुवर्ष या नंदीची साईज वाढते आणि उभारण्याच्या पोझिशनमध्ये होतोय. हे तुम्ही पाहू शकता. खूपच म्हणजे ही मूर्ती तुम्हाला व्हिडिओमध्ये लहान वाटत असेल, खूपच मोठी मूर्ती आहे, खूपच सुंदर मूर्ती आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, हे नंदीचे पाय आहेत. म्हणजे असं वाटतं की पायाने असे सपोर्ट घेऊन असं उठणारच आहे आता नंदी थोडक्यात. हे समोर पिंड आहे, शिवलिंग आहे, हे पाठीमागं नंदी आहे. म्हणजे हे नंदी दिवसेंदिवस असं वाढत जातोय, हे तुम्ही पाहू शकता. मी याच नंदीबद्दल बोलत होतो. खूपच सुंदर ही मूर्ती आहे आणि गावकऱ्यांचं असं मत आहे की हा नंदी ज्या दिवशी उभा राहील, म्हणजे दिवसेंदिवस ते उठण्याच्या पोझिशनमध्ये आहे, उभारतोय, तर ज्या दिवशी हा नंदी पूर्णपणे उभा राहील, ज्या दिवशी उठेल, त्या दिवशी या जगाचा नाश होईल, नष्ट, हे पूर्ण पृथ्वी नष्ट होईल, असं गावकऱ्यांचं आणि भरपूर भक्तजनांचं मत आहे. तर हे आहे पूर्ण इतिहास इथला. आणि हे जे मंदिर तुम्ही पाहताय हे त्या मंदिराच्या शेजारीच हे मंदिर आहे आणि हे शिवलिंग भगवान श्री रामांच्या काळामधलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.